नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 31 मे ते 1 ते 2 जून 2025 या तारखेचा. तर ह्या वेळेत वातावरणात बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जोरदार वादळी पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर काही भागामध्ये वातावरण कोरडे असणार आहे. सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊ पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणात बदल होऊन महाराष्ट्र राज्यात कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये वातावरण कोरडे बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 31 मे ते 1 ते 2 जून 2025 या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. तर या पावसासाठी पोषक वातावरण हे अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात आर्द्रतायुक्त वारे निर्माण झाले असून ही वारे महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे. तर सध्या हे वादळ ढाका, बांगलादेश आणि आसपासच्या भागामध्ये सक्रिय आहे. तर साहजिकच पुढील 3 दिवसामध्ये या स्थितीचा परिणाम महाराष्ट्राच्या काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर तापमान हे 28 ते 31 डिग्री अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. तर मान्सून हा 24 मे 2025 या तारखेला गोव्यातून सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे दाखल झाला. तर 27 मे 2025 या तारखेला मुंबईमध्ये मान्सून पावसाने हजेरी लावली. तर आता मान्सून लवकरच महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये बघायला मिळणार आहे. तोपर्यंत मान्सून काही दिवस विश्रांती घेणार आहे. जवळजवळ 15 दिवस मान्सून विश्रांती घेण्याची शक्यता आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज जाणून घेऊया. तसे हवामान खात्याच्या माहितीनुसार मान्सून 106% पेक्षा अधिक पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. तर अधिक पावसाची शक्यता ही मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकण विभाग या भागामध्ये जास्त वर्तवण्यात आलेली आहे. विदर्भातही तसेच सर्वसाधारण पावसाची शक्यता, तर काही भागामध्ये म्हणजे काही जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज अधिक बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची शक्यता आहे. केरळ, कर्नाटक, गोवा या राज्याकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागात ढगाळ स्थिती राहून हलका मध्यम पाऊस राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, कांतामल, भुवनेश्वर, राऊरकेला, कोलकाता, धनबाद मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्रात ठिकठिकाणी या पावसाचा अंदाज राहील. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, धामणे इकडे मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाज हा सावंतवाडी, बंडा, अल्डोना, बेडशिंग, पारसेम, अरसविंगणा, महापण, कुडल या भागामध्ये बघायला मिळणार आहे. मापासा, बिचुलियम, अंजुनियम, पणजी, वास्कोदगामा, तिक्सा, अलगोटे, कास्टोल रॉक, मडगाव, कुचकुडे या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. महापण, कुडल तसेच कडेगाव, पटेगाव, कणकवली, वायगणी, पोईपकासल मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मुसळधार पावसाचा अंदाज राहील. खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण आणि राधानगरी इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साक्रपा जोरदार पावसाचा अंदाज राहील. मलकापूर, कोकुर्लाई मध्यम स्वरूपात राहील. बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माखनजन जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण जोरदार पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाण राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे किनी, कोडाली, कोल्हापूर, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी या भागात हलका पाऊस राहील. अजरा, नेसरी, आड्डाला इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच सांगली जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. हलक्या पावसाची शक्यता आहे. जत, दागलपूर आणि कुची, नागज, खानापूर, विटा, सातारा जिल्ह्याचा परिसर या भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त असून कोयना, पटाण, आरवाडे, वसुटपोट, सागदेव जोरदार पावसाचा अंदाज आहे. लोटे, चिपळूण, गुहागर, मारगाव, तांबे आणि खेड, सागदेव, महाबळेश्वर, पाचवणी, कलसित, मंडणगड जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे सातारा जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. सोलापूर जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तसे पावसाचा अंदाज पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. जसे माड, वर्धन, गोरेगाव जोरदार स्वरूपात राहील. व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, आंबेकळवण जोरदार पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिवकोपोली, कसमतलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसर, पेठ राहील हलका मध्यम राहील. मुंबई, उरण, नवी मुंबई इकडे हलका मध्यम राहील. ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर, वसई विरार या भागातही बहुतांश ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. शिवाले, वैशाखरे हलका पाऊस राहील. तसेच उंबरपाडा, पिलवी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. आणि बंडा, सम्राट, गुंडा, आंबेवाडी, इगतपुरी, खोडाला तसेच मुनगाववाडी वारे, जवाहर मोकड, त्र्यंबक जोरदार पावसाचा अंदाज राहील.
नाशिक जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसे नंदुरबार, धुळे, जळगाव इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. तसे वातावरण कोरडे बघायला मिळणार आहे. मध्य महाराष्ट्रात आणि पुणे जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. तर तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यताही जामखेड, काडा, आष्टी, पाथरूड, करमाळा, कर्जत, कुलधरण या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागातही बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. जालना जिल्ह्याकडे वातावरण कोरडे राहील आणि बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाही हलका मध्यम पाऊस राहील आणि वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही हलक्या पावसाची शक्यता आहे. तसे मंगळूर, रामशिव, छोटा, पाथरी, सेलूलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धारूरखेडलाही हलक्या सरींचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. लातूर जिल्ह्याकडे ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. मात्र नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे हलक्या मध्यम पावसाची शक्यता परभणी आणि नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालम हलका राहील. परभणी, जरीबोरी, जिंतूरला हलक्या सरींचा अंदाज आहे. आष्टी, सेलू, पाथरी या भागात हलक्या पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. तर नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे अर्धापूर, बसमत, पूर्णा हलका राहील. नांदेड वाघाला मुखेड, भोकर, पेटोंबरी इकडे हलका मध्यम, तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. आडगाव, उमरखेडला, भालकीला हलका पाऊस राहील. हिमायतनगरला हलका राहील आणि मोरचुंदी, किनवटला हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसे हिंगोली, वाशिमला अंशतः ढगाळ स्थिती राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. आणि मूर्तिजापूर, दर्यापूर, अमरावती जिल्ह्याकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच नागपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. वर्धा जिल्ह्याकडे वर्धा, जामणी आणि आर्वी, वडाणा, लाडगड मध्यम स्वरूपात राहील. आष्टी, तळेगाव, कर्जना हलका राहील. तसेच जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा जोरदार पावसाचा अंदाज आहे. उमरी, सावनेर, बडगाव, बेचवा जोरदार पावसाचा अंदाज राहील. डोरली, कळमेश्वर, नागपूर, हिंगणा, कामठी हलक्या स्वरूपात राहील. भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिवरा, संगझरी, गोरेगाव, आमगाव, साखरीटोला जोरदार पावसाचा अंदाज राहील. लखनी, साकोली, अडाईल, गोतंगाव, उमरेड, पावनीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे दिघोरी, देसिंग, केमटे, मेधा, तुलमाल, अरमोरी, कुरखेडा, बालिटोला, मार्कासा जोरदार पावसाचा अंदाज राहील. चिरमुरा, नाटीचक, गडचिरोली, मुरमगाव, धनोरा मध्यम पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली, गोटलाई जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे चंद्रपूर, बल्लारपूर, गजवाली, सोनापूर, शिरपूरला मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.